नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क भरती यासाठी अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे पदाचा कार्यभार स्वीकारलेले पहिले अधिकारी कोण होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 श्री वीणा करंदीकर. प्रश्न क्रमांक 2 आहे, नोंदणी व मुद्रांक विभाग सरकारच्या कोणत्या कार्यालयाअंतर्गत कार्य करते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महसूल व वन विभाग. प्रश्न क्रमांक 3 आहे, G7 शिखर संमेलन 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कॅनडा. प्रश्न क्रमांक 4 आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक विभाग. प्रश्न क्रमांक 5 आहे, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1908 साली. प्रश्न क्रमांक 6 आहे, ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात कधी सुरू करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 2013 साली. प्रश्न क्रमांक 7 आहे, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 8 आहे, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कशावर आधारित असते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बाजार मूल्यावरती. प्रश्न क्रमांक 9 आहे, मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी कोणती प्रणाली वापरली जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ASR प्रणाली, ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत किती उपनोंदणी कार्यालये आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 500. प्रश्न क्रमांक 11 आहे, नोंदणी झाल्यावर दस्त मिळवण्यासाठी किती दिवस लागतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 7 दिवस. प्रश्न क्रमांक 12 आहे, दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 2 साक्षीदार लागतात मित्रांनो. प्रश्न क्रमांक 13 आहे, 2025 महिला आशिया हॉकी कपचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 चीन.
प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नाही? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 भाडे करार, 12 महिन्यापेक्षा कमी. प्रश्न क्रमांक 15 आहे, लिव्ह अँड लायसन्स करार हा किती वर्षासाठी करता येतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 3 वर्ष, 3 वर्षासाठी करता येतो. प्रश्न क्रमांक 16 आहे, मुद्रांक शुल्कात सवलत कोणाला मिळू शकते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व, महिलांना, अपंग व कृषक यांना. प्रश्न क्रमांक 17 आहे, ई स्टॅम्पिंगसाठी अधिकृत एजन्सी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 UIDAI. प्रश्न क्रमांक 18 आहे, दस्तनोंदणी कालमर्यादा काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 4 महिने. प्रश्न क्रमांक 19 आहे, मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार आकारले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भारतीय मुद्रांक कायदा 1899 अंतर्गत. प्रश्न क्रमांक 20 आहे, दस्त नोंदणीस विलंब झाल्यास काय आकारले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 दंड. प्रश्न क्रमांक 21 आहे, खालीलपैकी कोणता दस्त ऑनलाईन नोंदवता येतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व, भाडे करार, विवाह नोंदणी, विक्री पत्र, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 22 आहे, ई स्टेप इन सुविधा कशासाठी वापरली जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणते दस्त विभागाच्या वेबसाईटवर डाउनलोड करता येते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पूर्वदाखल दस्त नमुने. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्रामध्ये दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ई स्टेपिन. प्रश्न क्रमांक 25 आहे, ASR म्हणजे काय आहे? ASRचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे मित्रांनो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट. प्रश्न क्रमांक 26 आहे, दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर आधारित असते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 दस्ताच्या बाजार मूल्यावरती. प्रश्न क्रमांक 27 आहे, नोंदणी विभागात ई पेमेंट पद्धती कधीपासून सुरू झाली? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 2011 सालापासून. प्रश्न क्रमांक 28 आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची अधिकृत वेबसाईट कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 www.mahaigr.go.in.
प्रश्न क्रमांक 29 आहे, दस्त नोंदणी करताना कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. आधार कार्ड, दस्ताचा मूळ नमुना, फोटो व अंगठ्याचे ठसे, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 30 आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलात वाटा सुमारे किती टक्के आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 20%पेक्षा अधिक. प्रश्न क्रमांक 31 आहे, कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक नसतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पर्याय 2 व पर्याय 3, वसीयत व भाडेकरार 12 महिन्यापेक्षा कमी. प्रश्न क्रमांक 32 आहे, दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे काय? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 दस्त मिळाल्याची तारीख. प्रश्न क्रमांक 33 आहे, मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या किती टक्क्यापर्यंत आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 1 टक्क्यापर्यंत. प्रश्न क्रमांक 34 आहे, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विक्रीपत्र. विक्रीपत्र हे मित्रांनो बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी सरकारने सुरू केलेली सेवा कोणती आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ई रजिस्ट्रेशन. प्रश्न क्रमांक 36 आहे, दस्त नोंदणीची मुदत 4 महिने असते, ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 भारतीय नोंदणी कायदा 1908. प्रश्न क्रमांक 37 आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 25 जानेवारी 1950 साली. प्रश्न क्रमांक 38 आहे, भारत छोडो हा नारा सर्वप्रथम कोठे देण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मुंबई या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 39 आहे, कोणत्या कायद्याने कंपनीला त्यांचा कारभार 20 वर्षासाठी वाढवण्यात आला? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 चार्टर ॲक्ट 1813 साल. प्रश्न क्रमांक 40 आहे, भारतीय राज्यघटनेतील 1955चा कायदा कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागरिकत्व संबंधित. प्रश्न क्रमांक 41 आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये विधान परिषदेची निर्मिती अथवा बरखास्ती कोणत्या कलमात केलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कलम 169 अंतर्गत.
प्रश्न क्रमांक 42 आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा राज्यात कधी लागू झाला? उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 28 एप्रिल 2015 साली. प्रश्न क्रमांक 43 आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. प्रश्न क्रमांक 44 आहे, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, Lord William Bentinck. Lord William Bentinck यांनी मित्रांनो सतीची चाल बंद केली होती. प्रश्न क्रमांक 45 आहे, भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान कोणता युद्धाभ्यास होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मित्रशक्ती. प्रश्न क्रमांक 46 आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 47 आहे, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 2005 साली. प्रश्न क्रमांक 48 आहे, दुसरी जागतिक AI परिषद कोणत्या देशात भरवण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक 49 आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता AI वापरणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 50 आहे, खालीलपैकी कोण ऑडिट रिपोर्ट सादर करत असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लेखा परीक्षक. प्रश्न क्रमांक 51 आहे, भारतीय राज्यघटनेत विधान परिषदेची स्थापना अथवा बरखास्ती खालीलपैकी कोणत्या कलमाअंतर्गत केलेली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, कलम 169 अंतर्गत. प्रश्न क्रमांक 52 आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा महाराष्ट्रात कधी लागू करण्यात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 28 एप्रिल 2015 साली. प्रश्न क्रमांक 53 आहे, भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कलम 326 अंतर्गत. प्रश्न क्रमांक 54 आहे, सतीची प्रथा बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, लॉर्ड विल्यम बेंटिंक. प्रश्न क्रमांक 55 आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मूलभूत कर्तव्यासंदर्भात. प्रश्न क्रमांक 56 आहे, सूर्यकिरण युद्धाभ्यास खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान होत असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, नेपाळ. भारत आणि नेपाळ या दोन देशांदरम्यान सूर्यकिरण हा युद्धाभ्यास होतो मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 57 आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 58 आहे, 42वी घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1976 साली. प्रश्न क्रमांक 59 आहे, माहितीचा अधिकार हा कायदा कधी अस्तित्वात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 2005 साली. मित्रांनो, काही डबल डबल प्रश्न आलेले आहेत, त्यासाठी मी माफी मागतो. प्रश्न क्रमांक 60 आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हा परिषदा किती आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 एकूण 34. प्रश्न क्रमांक 61 आहे, अर्थविषयक विधेयक कोणाच्या संमतीशिवाय मांडता येत नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 62 आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक 63 आहे, कितव्या घटनादुरुस्तीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना कलमानुसार आणि कार्यपद्धती निश्चित करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 73व्या घटनादुरुस्तीनुसार. प्रश्न क्रमांक 64 आहे, महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी किमान वय किती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 25 वर्षे. प्रश्न क्रमांक 65 आहे, तोखो इमोग हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागालँड. प्रश्न क्रमांक 66 आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 65 वर्षापर्यंत. प्रश्न क्रमांक 67 आहे, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कांचनगंगा. प्रश्न क्रमांक 68 आहे, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1955 साली. प्रश्न क्रमांक 69 आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1935 साली. प्रश्न क्रमांक 70 आहे, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 न्यायमंडळ.
प्रश्न क्रमांक 71 आहे, कोणत्या देशात राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेने अर्थसंघीय सरकारची संकल्पना घेतली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कॅनडा. प्रश्न क्रमांक 72 आहे, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मॅग्नीज. प्रश्न क्रमांक 73 आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे शहर. प्रश्न क्रमांक 74 आहे, गोदावरी व भीमा नदीचे खोरे कोणत्या पर्वतरांगेने वेगळे झाले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हरिश्चंद्र बालाघाट. हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे वेगळे झाले आहे. प्रश्न क्रमांक 75 आहे, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पितळखोरा. प्रश्न क्रमांक 76 आहे, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बॉम्बे असोसिएशन. प्रश्न क्रमांक 77 आहे, गुरुशिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अरवली पर्वत शिखर. आणि हे कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक 78 आहे, स्वराज्य पक्षाच्या स्थापनेस कोणाचा पुढाकार होता? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 CR Das. CR Das यांचा पुढाकार होता. प्रश्न क्रमांक 79 आहे, रशियन राजक्रांती केव्हा झाली? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1917 साली. प्रश्न क्रमांक 80 आहे, देशाच्या फाळणीची योजना कोणी तयार केली होती? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 माउंटबॅटन याने. प्रश्न क्रमांक 81 आहे, लोहित पेशी मानवाच्या डॅशमध्ये तयार होतात. उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अस्थिमज्जेत. प्रश्न क्रमांक 82 आहे, हरियाणातील गुरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुरुग्राम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.